नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नळाच्या पाण्याने अंग पुसून काढणे म्हणजे स्पंज बाथ, Tepid Sponge. हां, ANM nursing स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट आहे, GNM 1st year स्टुडंटसाठी पण इम्पॉर्टंट आहे. GNM 1st इयरला नर्सिंग फाउंडेशन जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी हा विचारला जातो. ANM नर्सिंगवाल्यांसाठी हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरायचं नाही आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आता आपण आपल्या व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. तर पहिलं आहे नळाच्या पाण्याने अंग पुसून काढणे. तर ज्यावेळेस रुग्णाचे तापमान 103 अंश फॅरेनहाइटच्या वर चढलेले असेल, सर्व नैसर्गिक उपचार करून गार पाण्याच्या पट्ट्यावर बर्फाची पिशवी देऊनही ते खाली उतरत नसेल तर त्यावेळेस नळाच्या पाण्याने अंग पुसून काढतात. म्हणजे कधी अंग पुसायचं असं किंवा Tepid Sponge कधी करतात तर ज्यावेळेस रुग्णाचं तापमान 103 अंश फॅरेनहाइटच्या वर चढलेले असेल, सर्व नैसर्गिक उपचार करून गार पाण्याच्या पट्ट्या बर्फाची पिशवी देऊनही ते खाली उतरत नसेल त्यावेळेस नळाच्या पाण्याने अंग पुसून काढतात. तर आता ह्याच्यासाठी साहित्य काय काय लागतात, तर पहिलं आहे पडदा लागतो, मग बादली लागते, एका जागेमध्ये नळाचे पाणी जग असतो त्याच्यामध्ये 2 बाथ ब्लँकेट्स, एक गिंडी, एक स्वच्छ चौकोनी ट्रेमध्ये एक मोठा बॉल असतो, त्यात बर्फाचे तुकडे. जर नळाचे पाणी गरम असेल तर त्याचे तापमान 80 अंश ते 85 अंश फॅरेनहाइट असले म्हणजे आणण्याकरता. थंडीच्या दिवसामध्ये नळाचे पाणी खूपच गार असेल, जर त्याचे तापमान 800 ते म्हणजे 80 डिग्री सेल्सिअस ते 85 फॅरेनहाइट असेल, ठीक आहे, हे 80 आहे, 80 फॅरेनहाइट असेल तर ते आणण्यासाठी एका पॉईंट मेजरमध्ये गरम पाणी घ्यावे. पाण्याची पिशवी भरून कापडी कवर घालून घ्यावी. पाण्याची जी पिशवी असते ती भरून कापडी कवर घालून घ्यायचे. रुग्ण शॉकमध्ये जाऊ नये म्हणून स्पंजबाथ घ्यायचा आहे. गरम पायाकडे म्हणजे गरम पायाकडील बाजू देण्याकरता फेस टॉवेल, एक बाथ टॉवेल, हां, त्याच्यानंतर बॅक पावडरचा डब्बा, ठीक आहे, हे डब्बा आहे. त्याच्यानंतर स्पिरिटची बाटली आणि बाथ थर्मामीटर, इतकं साहित्य लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण परत एकदा साहित्य बघून घेऊया. साहित्य लागणार तुम्हाला लिहावं लागतं एक्झाममध्ये. तर एक पडदा लागणार आहे, ठीक आहे, बादली, एका जगमध्ये नळाचे पाणी, 2 बाथ ब्लँकेट्स, एक गिंडी, एक स्वच्छ चौकोनी ट्रेमध्ये एक मोठा बाउल लागणार, त्या बर्फाचे तुकडे. जर नळाचे पाणी गरम असेल तर त्याचे तापमान 80 ते 85 अंश फॅरेनहाइट असले पाहिजे म्हणजे आणण्याकरता. थंडीच्या दिवसामध्ये नळाचे पाणी खूपच गार असेल त्याचे तापमान 80 ते 85 फॅरेनहाइट आणण्यासाठी एक पाईंट मेजरमध्ये गरम पाणी घ्यावे. पाण्याची पिशवी भरून कापडी कवर घालून घ्यायची आहे. रुग्ण शॉकमध्ये जाऊ नये म्हणून 8 स्पंज बॅग असतात त्या घ्यायच्यात. गरम पायाकडील म्हणजे गरम पायाकडील बाजूस देण्याकरता. फेस टॉवेल, एक बाथ टॉवेल, एक बॅक पावडरचा डब्बा, स्पिरिटची बाटली.
ठीक आहे. आणि बाथ थर्मामीटर, इतकं साहित्य लागलं. त्याच्यानंतर कृती बघूया. तर एका रुग्णाचे जंतुसंसर्ग दुसऱ्या रुग्णाला होऊ नये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, म्हणून हात स्वच्छ धुवून सर्व साहित्य गोळा करून रुग्णाच्या उजव्या बाजूस नेऊन ठेवायचं आहे. कुठल्या? तर उजव्या. म्हणून म्हणजे उजव्या हाताने काम करणे सोपे जाते. पडदा लावून पहिला आडोसा निर्माण करायचा आहे, त्यामुळे त्याला संकोच वाटणार. हा तुम्हाला ऑलरेडी मी चॅनलवर व्हिडिओ टाकलेत, कारणे द्या. रुग्णाला आंघोळ म्हणजे स्पंज बाथ देताना पडदा लावावा. का लावायचा आहे? तर रुग्णाला पडदा लावून आडोसा निर्माण का करायचा आहे? तर त्याला आडोसा निर्माण करायचं कारण त्याला संकोच वाटणार नाही, रुग्णाचे नातेवाईक म्हणजे संकोच वाटू नये म्हणून. तर त्याचं ऑलरेडी व्हिडिओ चॅनलवर आहे, तुम्हाला नर्सिंग फाउंडेशनची जी प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये मिळेल, किंवा तुम्ही चॅनलवर सर्च केलं तर तुम्हाला जे इम्पॉर्टंट जे कारणे द्या विचारतात त्याच्यामध्ये आहे सायंटिफिक रिझन. तर पडदा लावून आडोसा निर्माण करावा, त्यामुळे संकोच वाटणार नाही. रुग्णाचे नातेवाईकांचे सहकार्य मिळवण्यासाठी रुग्णास व नातेवाईकांस कृती समजावून सांगायची आहे. त्याच्यानंतर बिछाना ओला होऊ नये, ठीक आहे, म्हणून रुग्णाच्या अंगाखाली एक बाथ ब्लँकेट घालावे व त्याचे कपडे काढून त्या झोपावे व अंगावर एक बाथ ब्लँकेट घालावे. गिंडीमध्ये पाणी घेऊन त्याचे तापमान बघायचे आहे. जास्त गरम असल्यास त्यात बर्फाचे तुकडे घालून त्याचे तापमान 80 ते 85 डिग्री सेल्सिअसपर्यंत आणायचं आहे. आणि कमी म्हणजे जर असल्यास पाईंट मेजरमध्ये गरम पाणी त्यामध्ये सामावून त्याचे तापमान इथे 800 झाले ते 80 आहे फॅरेनहाइट, ते 85 फॅरेनहाइटपर्यंत आणायचं आहे. आठही स्पंज बॅग गिंडीमधील पाण्यात टाकायच्या, स्पंज बॅग ज्या असतात त्या. आणि रुग्ण शॉकमध्ये जाऊ नये म्हणून रुग्णाच्या तळपायाकडे गरम पाण्याची पिशवी द्यायची आहे. भिजलेल्या स्पंज बॅगपैकी 2 काखेत, 2 जांघेत, एक कपाळावर, एक गळ्याभोवती अशा 6 स्पंज बॅग ठेवून उरलेल्या 2 स्पंज बॅगनी अंग पुसून काढायचं आहे. गळ्याभोवती टॉवेल पसरून ओल्या स्पंज बॅगनी 2 ते 3 मिनिटे चेहरा पुसत राहायचा आहे. गरम झालेली स्पंज बॅग बदलून थोडं काय करायचं आहे म्हणजे चेहरा पुसायचा आणि गरम झालेली स्पंज बॅग थोडं थंड घ्यावी. नंतर फेस टॉवेलनी फक्त चेहरा टिपून घ्यायचा, म्हणजे चेहरा आहे तो ओलसर राहतो. राहिलेल्या पाण्याचे बाष्पीभवन होण्यासाठी लागणारी उष्णता शरीरातून खेचली जाते. आपल्या विरुद्ध बाजूच्या हाताखालील बाथ टॉवेलने पसरून, म्हणजे बाथ टॉवेल असो तो पसरून काय करायचा आहे, काखेकडून बोटाकडे 2-2.5 मिनिटे पुसून टिपून घ्यायचा. आपल्या बाजूचा हात वरीलप्रमाणेच पुसून व टिपून घ्यावा. छाती, पोट 2 ते 2.5 मिनिटे पुसून घ्यावे. पोट पुसताना कधी दाब देऊ नये, कारण दाब पडल्यास आतल्या आत रक्तस्राव होण्याची शक्यता असते. ठीक आहे. त्याच्यानंतर शरीराच्या वाढलेल्या गळ्याभोवती कपाळावरील स्पंज बॅगमधील पाण्याने तापमानामुळे काखेतील, जांघेतील बाष्पीभवन होऊन त्या गरम होतात, कोरड्या होतात. म्हणून जरुरीप्रमाणे काय करायचं, भिजवून ठेवावे. जर ताप खूपच असेल तर फेस टॉवेलची घडी करून तो भिजवून पोटावर पसरवावा.
पण त्याचा दाब शरीरावर पडणार नाही याची खबरदारी घ्यावी. रुग्णाची एका कुशीवर वळवून 2 ते 2.5 मिनिटे पाठ मानेच्या मणक्यापासून आकडहाडापर्यंत चक्राकार गतीने पुसून घ्यायची आहे. पाठ कोरडी करून स्पिरिट व बॅक पावडर चक्राकार गतीने लावावी. रुग्णाला उताने झोपवून आपल्या विरुद्ध बाजूच्या पायाखाली बाथ टॉवेल असतो तो पसरवायचा आहे. ओल्या स्पंज बॅगने जांघेपासून पायाच्या बोटापर्यंत 4 ते 5 मिनटं पुसावे व टॉवेलने टिपून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि आपल्या पायाकडील वरील म्हणजे आपला पाय जो आहे, बाजूकडे जो पाय, त्या वरीलप्रमाणे 4 ते 5 मिनटं पुसून टिपून घ्यायचा आहे. रुग्णास कपडे घालून अंगावरील व अंगाखालील ब्लँकेट्स काढून घ्यावी. तसेच पायाकडे दिलेली गरम पाण्याची पिशवी काढून घ्यायची आहे. त्याला आरामशीर झोपवून त्याचा बिछाना नीटनेटका करावं. नंतर आपल्या साहित्याची स्वच्छता करण्यास जायचं आहे. शरीरात म्हणजे इथे बघा काय करायचं आहे, तर शरीराच्या वाढलेल्या गळ्याभोवती कपाळावरील स्पंजामध्ये पाण्याच्या तापमानामुळे काखेतील जांघेतील बाष्पीभवन होऊन त्या गरम होतात, म्हणजे कोरड्या होतात. म्हणून जरुरीप्रमाणे परत भिजवून ठेवाव्यात. जर ताप खूपच असेल तर फेस टॉवेलची घडी करून तो भिजवून पोटावर काय करायचं, पसरवायचा आहे. पण त्याचा दाब शरीरावर पडणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. रुग्णास एका कुशीवर वळवून 2 ते 2.5 मिनिटे पाठ मान मानेच्या मणक्यापासून आकडहाडापर्यंत चक्राकार गतीने पुसवून घ्यायचे. पाठ कोरडी करून स्पिरिट व बॅक पावडर चक्राकार गतीने लावावी. रुग्णाला उताने झोपवून आपल्या विरुद्ध बाजूच्या पायाखालची बाथ टॉवेल पसरवावं आणि ओल्या स्पंज बॅगने जांघेपासून पायाच्या बोटापर्यंत 4 ते 5 मिनटं पुसून टॉवेलने टिपून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या बाजूकडील पाय वरीलप्रमाणे 4 ते 5 मिनटं पुसून टिपून घ्यायचा. रुग्णास कपडे घालून अंगावरील व अंग जे आहे त्याच्या खाली ज्या बाथ ब्लँकेट्स असतात त्या काढून घ्यायच्या. तसेच पायाकडे दिलेली गरम पाण्याची पिशवी काढून घ्यायची. त्याला आरामशीर झोपवायचं आणि आपण बिछाना नीटनेटका करून साहित्याची स्वच्छता करण्यास जायचं आहे. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ होता इम्पॉर्टंट, जे तुम्हाला विचारला जातो. हा विचारला तो 4 मार्काला किंवा 5 मार्काला नर्सिंग फाउंडेशन म्हणजे GNM आणि ANM nursing स्टुडंटसाठी हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, तो विचारला जातो. 15 मार्काच्या क्वेश्चनमध्ये हा सेपरेटली टिपा लिहामध्ये शॉर्ट नोटमध्ये विचारला जात नाही, तर 15 मार्काचा जो क्वेश्चन असतो त्याच्यामध्ये हा विचारला जातो. तर अशा किंवा तापाचं विचारलेलं असतं, किंवा ताप कुठल्या कुठल्या जागेतून घेतात, ठीक आहे, काकेतून ताप घेण्याची पद्धत किंवा ह्याच्यामध्ये हा विचारला जातो. तर तुम्हाला हा टिपा लिहामध्ये नाही तर 15 मार्काच्या क्वेश्चनमधला हा प्रश्न आहे. तर असा आजचा होता हा व्हिडिओ. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.